ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे.
उच्च शिक्षित युवा नेतृत्व, राजकारण कमी आणि समाजकारण जास्त. महागाव गावची जबाबदारी खांद्यावर घेऊन चालणारे नेतृत्व म्हणजे विद्यमान सरपंच प्रशांत दादा शिंदे. प्रशांत शिंदे म्हणजे सरपंच पदाचा तोरा न मिरवता ग्राउंड लेवलवर काम करणारे व्यक्तिमत्व. सरपंच पदाची जबाबदारी भूषवित असताना त्यांनी सर्वांना एकत्र करत गावचा सर्वांगीण विकास केला आहे. तसेच नाले, ओढे यांची साफसफाई स्वतः पाण्यात उतरून केलेली आहे आणि ह्याची चर्चा आज गावागावातच नव्हे तर तालुक्यात पण होत आहे. तसेच शासकीय योजना घराघरात पोहोचवण्याचे कार्य प्रशांत शिंदे व त्यांच्या सहकाऱ्यांनी केले आहे. प्रशांत शिंदे स्वतः एक वैद्यकीय क्षेत्रातील असल्याने आरोग्यविषयी तर ते गावात विशेष लक्ष देतात. आतापर्यंत त्यांनी अनेक तज्ज्ञ डॉक्टरांचे आरोग्य शिबिर राबवले आहे. तर गावातील विद्यार्थ्यांसाठी देखील विविध विषयांवर त्यांनी शिबिराचे आयोजन केले आहे. दिव्यांगांना ब्लँकेट वाटप शिबिराचे देखील त्यांच्यामार्फत आयोजन करण्यात आले होते. तर स्वतःच्या मानधनातून त्यांनी वहिवाटीचा रस्ता बनवून जिल्ह्यात एक आदर्श ठेवला आहे. सरपंच प्रशांतजी शिंदे यांच्या कार्याला कोल्हापूर लाईव्हचा सलाम. तसेच सरपंच प्रशांत शिंदे यांच्यातर्फे कोल्हापूर लाईव्हच्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा.